आणि खूप पैसे येतात हे आल्यानंतर. आणि एकदा काय आपल्या हातात हे आलं तर आपल्याला कामावर जायची कुठे गरजच नाही, फक्त व्हिडिओ टाकून आपण पैसे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं Prasad Mhatre Vlogs या तुमच्या हक्काच्या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, हा व्लॉग नाही आहे. काही दिवसांपूर्वी आपल्याला YouTube Google Adsense pin आला होता, ते तुमच्यासोबत शेअर करू बोललो. तर हा आहे तो Adsense pin, हे बघू शकता. तर यावर हा आपण व्हिडिओ बनवणार आहेत, याचा काय फायदा असतो आणि हा काय केल्यावर आपल्याला YouTube देतो हा Google Adsense pin, ते सर्व काय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे आल्यानंतरच आपण YouTube पैसे कमवू शकतो आणि खूप पैसे येतात हे आल्यानंतर. आणि जेवढी आपण मेहनत करू तेवढे आपल्याला पैसे मिळतात. आणि एकदा काय आपल्या हातात हे आलं तर आपल्याला कामावर जायची कुठे गरजच नाही, फक्त व्हिडिओ टाकून आपण पैसे कमवू शकतो YouTubeवर.
पैसा ही पैसा होगा. मस्त.
तर याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्रथम तर मी तुमचे सर्वांचे आभार मानतो, कारण तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आपल्याला हे गुगल पिन भेटला आहे. तर याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण आता स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण YouTube channel सुरू करतो, नंतर त्याच्यावर हळूहळू YouTubeच्या व्हिडिओ टाकायला स्टार्ट करतो. नंतर जो YouTubeने आपल्याला टार्गेट दिलेला असतो 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर, ते सर्वांनाच पूर्ण करायला लागतो तो टार्गेट, तेव्हा जाऊन आपला चॅनल मॉनिटाईज होतो. तर माझा चॅनल एक वर्षानंतर मॉनिटाईज झाला आणि एक वर्षानंतर मला हा Google Adsense pin आला मॉनिटाईज झाल्यानंतर. तर हा आता माझ्या हातात दिसतो. एक वर्ष मी मेहनत केली YouTubeवर, त्यानंतर हा Google Adsense pin माझ्या हातात आता तुम्हाला दिसतोय तुमच्या पाठिंब्यामुळे. हा जो पिन आहे Google Adsense pin, तो पोस्टाने आपल्याकडे येतो. म्हणजे जर $10 झाल्यानंतर हा पिन आपल्याला पोस्टाने आपल्या घरी येतो. तर हा पिन येण्यासाठी मला एक वर्ष लागले. जर तुम्ही लक्की असाल आणि जर तुम्ही मेहनत केली तर तुम्हाला 2 महिन्यात पण तुमचा चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. भरपूर जणांचे प्रश्न असतात की हा Google Adsense pin कशासाठी आला, याचा काय फायदा असतो, त्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, याचा फायदा असा असतो की हा पिन आल्यानंतर आपण बँक अकाउंट जोडू शकतो आपल्या चॅनलला. मग जेव्हा आपले $100 होतात तेव्हाच आपण हा YouTubeचा पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकतो. त्यासाठी आपल्याला हा Google Adsense pin खूप जरुरी आहे, कारण हा पिन टाकल्यानंतरच YouTube address verification करतो. नक्कीच हाच पर्सन आपल्या आयडीवर काम करतो की नाही ते YouTubeला सुद्धा माहिती पडलं पाहिजे, त्यासाठी हा पिन आलेला असतो. हा पिन टाकल्यानंतरच आपण अकाउंट नंबरसुद्धा ॲड करू शकतो. $10 जेव्हा आपले होतात तेव्हा हा पिन येतोच. त्यानंतर आपण अकाउंट ॲड करून आपले जे पैसे आहेत जे $100 झाल्यानंतर जेवढे पण पैसे येतात ते आपल्या अकाउंटमध्ये 26 ते 27 तारखेच्या आत आपल्या अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर होऊन जातात. तर अशी ही प्रोसेस असते यूट्यूबची. पण हे लगेच नाही भेटत, जेव्हा आपण भरपूर व्हिडिओ त्याच्यासाठी बनवायला लागतात. आता मी 100 व्हिडिओ बनवल्या तेव्हा माझा चॅनल जाऊन एक वर्षामध्ये मॉनिटाईज झाला. त्यानंतर हा मला Google Adsense pin आलेला आहे. कोणाकोणाला 4 महिन्यात येतो, कोणाकोणाला 2 महिन्यात येतो. तर जशी आपण मेहनत करू त्यावर आणि चांगले चांगले कंटेंट बनवून जर टाकले तर लवकर चॅनल मॉनिटाईजसुद्धा होतो. आणि शॉर्ट व्हिडिओनी पण तुम्ही चॅनल मॉनिटाईज करू शकता आणि लाँग व्हिडिओनी पण. पण माझा चॅनल आहे तो लाँग व्हिडिओनी झाला, म्हणजे जे मी व्लॉग बनवतो, उपयोगी मार्केट असतील किंवा आपले सण संस्कृती, परत आपले दही हंडीचे व्लॉग्स वगैरे सर्व असे मिक्स कंटेंट आपण बनवत असतो. त्याच आधारावर आपण 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब पूर्ण केले तुमच्या आशीर्वादाने आणि आपल्याला हा Google Adsense pin भेटला आहे. आता खूप पैसे आपल्याला कमवायचा चान्स तर आहेच, पण त्याच्यासाठी अजून मेहनत करावी लागेल. कारण हे आलं म्हणजे पैसे भेटतात असं बिलकुल पण तुम्ही समजू नका. हे आल्यानंतर सुद्धा आपल्याला भरपूर व्हिडिओ बनवायला लागतात. त्या व्हिडिओला चांगले व्ह्यू गेले तर आपल्याला लवकर पेमेंट भेटतो, जर कमी व्ह्यू गेले तर थोडा लेट पेमेंट आपल्याला भेटतो. $100 झाल्यानंतरच आपल्या अकाउंटमध्ये ते पैसे ट्रान्सफर होतात, अन्यथा एकही रुपया आपल्याला भेटत नाही जोपर्यंत आपले $100 होत नाहीत तोपर्यंत. तर असंच व्हिडिओवर काम केलं तर नक्कीच होतीलच. लवकरच मी तुम्हाला सांगेनच, जेव्हा माझा फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा मी नक्कीच त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवेन. तर तुमच्या सपोर्टमुळे हा Google Adsense pin आपल्या हातात आज आलेला आहे. तर असंच सपोर्ट असू दे तुमचासुद्धा. आणि तुम्हालासुद्धा YouTube चालू करायचा असेल तर मी सांगितलंच याचा Google Adsense पिनचा फायदा काय असतो ते. आता मी ॲड्रेस व्हेरिफिकेशन तर करून घेतलेलाच आहे. हा पिन तर मी तुम्हाला दाखवलाच असेल. त्याच्यामध्ये बघू शकता असा पिन असतो एक, थोडासा मी फाडला गेला तो असा कापताना. तर हा असा एक पिन असतो, शकता 6 अंकी पिन आहे हा, बघू शकता इथे. तर हा पिन तिथे टाकायचा असतो म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायला. तर लगेच ॲड्रेस व्हेरिफिकेशन होऊन जातं आपलं. आणि नंतर मग जेव्हा ॲडिसनमध्ये $10 आपले ॲड होतात तेव्हा ते आपण अकाउंट नंबर आणि IFSC code वगैरे ते टाकायचं असते. नंतर आपला पेमेंट ट्रान्सफर होतो जेव्हा $100 कंप्लीट होतात तेव्हा. तर याचा हा Google Adsense पिनचा फायदा असतो. पण जेव्हा जे पण यूट्यूबवर काम करतात जर त्यांच्याकडे हे असेल तरच त्यांना पैसे भेटू शकतात, अन्यथा एकही रुपया भेटू शकत नाही. तर आता तर म्हणजे आपल्याकडे हे आलेलं आहे, एक वर्ष आपण मेहनत केल्याच्या नंतर तर आता आपण याचा चांगलाच उपयोग करून घेऊ असं नक्कीच. आणि मी तुम्हालासुद्धा सांगत जाईन मी कशा प्रकारे व्हिडिओ बनवून वगैरे सर्व काय नॉलेज देणारच आहे. आता सर्व काय आपले मिक्स कंटेंट येणार आहेत या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्व यूट्यूबवर कसं काम करायचं, कोणत्या ॲपमधून एडिटिंग केली जाते, सर्व सर्व. मित्रांनो, बघितलीच आपण गुगल ॲडसेन्स पिनची माहिती. आणि हा मॉनिटाईज झाल्यानंतर $10 झाल्यानंतर 5 दिवसांनी पोस्टाने आपल्या घरी येतो. आणि जेव्हा पण तुम्ही यूट्यूबवर काम करायला येता तर पैसे कमवण्याच्या उद्देशाने अजिबात येऊ नका. आपला 100% व्हिडिओ बनवण्यामध्ये द्या आणि व्हिडिओ कशी चांगली होईल याकडे लक्ष द्या. जेव्हा व्हिडिओ चांगली होते तेव्हा लोकं नक्कीच बघतात. आणि यूट्यूबवर आल्यानंतर भरपूर चढ उतार येतातच, ते चढ उतार चढ उतरून मी इथपर्यंत पोचलो आहे आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. तर जो यूट्यूबवर काम करतो त्यालाच माहिती आहे. तर इथपर्यंत आलो आहे आणि ही होती गुगल ॲडसेन्स पिनवर माहितीपूर्ण व्हिडिओ. तर तुम्हाला काय वाटली, कशी वाटली ते नक्की सांगा. आणि तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आज तुमच्या पाठिंब्यामुळे ह्या गुगल ॲडसेन्स पिन माझ्या हातात आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला काय वाटला, कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भरपूर नवीन नवीन ब्लॉग आता येणार आहेत. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.